श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव, त्याचप्रमाणे विविध संकटे, अडचणी यांवरील तोडगे, उपाय आपण बघत असतो. सेवेकरांनो, खूप कुटुंबांचा असा अनुभव आहे, त्यांची कुठलीही कामे होत नाही. त्या कुटुंबामध्ये मुलामुलींच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, विवाहाचा प्रश्न आहे, आरोग्याचा आहे, नोकरीचा आहे. त्याचप्रमाणे जे लोक आपल्या मूळ खंडोबाला, देवीला जात नाही, त्या कुटुंबातसुद्धा रोज असंख्य मानवी समस्या निर्माण होत आहेत. त्या कुटुंबासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी एक खास रामबाण उपाय सांगितला आहे. गुरुमाऊली आपल्या हितगुजमधून सांगतात, सलग सात रविवार त्या कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखाने किंवा कुटुंबातल्या कोणत्याही इतर व्यक्तीने सात रविवार मल्हार सप्तशती या ग्रंथाचा विश्वासाने पाठ करावा. सात रविवार झाल्यानंतर तुम्हाला या सेवेची अनुभूती येईल. त्यांची अडकलेली सर्व कामे मार्गी लागतील. फक्त ही सेवा आपण मनापासून आणि विश्वासाने अनन्य भावनेने करावी. सेवेकरांनो, जर आपल्या कुटुंबात अशा काही अडचणी असतील तर सलग सात रविवार ही सेवा करून बघायला काय हरकत आहे. सेवेकरांनो, तुम्ही स्वतः सेवा करा आणि अनुभव घ्या. सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.